या व्हिडिओमध्ये आपण सध्या चालू असलेल्या शिक्षक भरतीविषयी अतिशय थोडक्यात माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये सध्या जे अपडेट्स आपण पाहिले तर यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. काही ठिकाणी त्यांना समुपदेशन करून म्हणजे जॉईनिंग लेटर पण आलेलं आहे आणि ते जॉईन झाले, पण काही जणांना जॉईनिंग लेटर यायचं राहिलेलं आहे. तर अशा विद्यार्थी मित्रांसाठी जर आपण पाहिलं तर आचारसंहितेमध्ये यांना जॉईनिंग देऊ नये अशा स्वरूपाचा कुठलाही मुद्दा नाही आहे, परंतु यासाठी विशेष परवानगी जी आहे ती शासनाकडून मिळणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर ज्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिले ते पण करण्यासाठी काही अडचण नसावी. तर ह्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे जवळपास 1 ते 1.5 वर्षापूर्वीची ही परीक्षा आहे, तर शासनाकडून या सर्व गोष्टी म्हणजे वेळेमध्ये पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. 3 ते 4 याचिका या पदभरतीवर म्हणजे पवित्र पोर्टलमधून पुढच्या ज्या याद्या आहेत त्या लागण्यासाठी थोड्याशा याचिकांचा अडथळा जो आहे तो पण लवकरात लवकर दूर होईल, जेणेकरून बाकीच्या काही ज्या महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्या पूर्ण होतील. त्यानंतर अजून एक महत्त्वाची मुद्दा आहे जो म्हणजे रयत शिक्षण संस्थेमध्ये नवनियुक्त शिक्षकांना पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा बोलवलेलं नाही आहे किंवा त्या संदर्भात काय महत्त्वपूर्ण बाबी सध्या चालू आहेत. तर यामध्ये 8 एप्रिल 2024 रोजी जे उमेदवार रयतमध्ये अगोदर जॉईन होते आणि ज्यांना CHB तत्वावर कार्य करून म्हणजे त्यांचे जॉईनिंग व्हावी यासाठी त्यांचं म्हणजे जे काही त्यांची कोर्ट केस आहे तर ते कोर्ट केससाठीची पुढील दिनांक जो आहे तो 8 एप्रिल 2024 असा आहे. मग यामध्ये सुद्धा नवनियुक्त जे शिक्षक आहेत त्यांच्यामधील एका म्हणजे त्यामधील उमेदवारांनी सुद्धा की औरंगाबाद हायकोर्ट याचिकेमध्ये इंटरव्हेन्शनसाठी अप्लाय केलेला आहे, ज्यामध्ये नवनियुक्त उमेदवार जे आहेत त्यांचा पदभरतीमध्ये किंवा त्यांच्या जॉईनिंगमध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा आणू नये किंवा यांना जॉईनिंग देण्यासाठी काही हरकत नसावी यासाठी त्यांची ही याचिका आहे, जी की त्या जर पाहिलं तर ती पण रास्त स्वरूपाची आहे. मग त्यामध्ये सुद्धा नवीन काय अपडेट येतात याबद्दल सुद्धा आपण माहिती नक्की घेऊया. या व्यतिरिक्त तुमच्या अडचणी कमेंट करा, आपण त्याही सोडवण्याचा नक्की प्रयत्न करूया. धन्यवाद.